खरं सांगायचं तर वैचारिक मुद्द्यावरची ही निवडणूक आहे. ही निवडणूक नात्यांची निवडणूक नाही, मी आपल्याला पहिल्या दिवसापासून सांगत आलेली आहे. त्यामुळे दोन्ही मुद्दे हे वेगळे वेगळे आहेत. आज आम्ही सगळेजण आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून आज जयंतीनिमित्त सगळ्यांनाच शुभेच्छा देते आम्ही सगळ्यांना.
एकंदरीत तुम्हाला प्रतिसाद बघता काय वाटतंय, काय काय अनुभव आहे तुमच्यासोबत? गेल्या महिनाभरापासून तुम्ही प्रचार यंत्रणेत आहात आणि गावांना गाठीभेटी देत आहेत आणि आज तुम्ही मार्केट कमिटीमध्ये आलात, काय भावना आहे?
सगळीकडेच मतदारसंघात फिरत असताना प्रचंड उत्साह आहे लोकांमध्ये. जिकडे जाईल तिकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत, स्वागत करत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद मिळतोय.
वहिनी साहेब, खरं तर तुम्ही ज्या मतदारसंघातून येता तिथं खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, ग्रामीण भाग खूप मोठा आहे, त्यांचे विविध प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी पाणी टंचाई आहे, सध्या शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न उपस्थित आहेत. कशा पद्धतीने तुम्ही हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
आपल्याला माहिती आहे सध्या उन्हाळा चालू आहे, सगळीकडेच पाण्याची टंचाई आहे आणि पाण्याची अडचण सगळीकडेच आहे. आता यावर्षी कमी पाऊस पडल्यामुळे पावसाची तर गरज आहेच आहे, पण ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे त्या ठिकाणी नक्कीच किसान योजनेसारख्या अनेक योजना आहेत आणि त्या भविष्यात सुद्धा त्या पुढे आपण राबवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
ताई, तुम्ही गेल्या 30 ते 35 वर्षापासून या प्रचार यंत्रणेत होता. दादांसाठी तुम्ही मतं मागितली, साहेबांसाठी मागितले, ताईंसाठी देखील मागितले. आज तुम्ही एक उमेदवार म्हणून तुम्हाला काय वाटतंय की स्वतःसाठी तुम्ही मतं मागताना काय अनुभव येतो तुम्हाला?
इतकी वर्ष मी अनेक उमेदवारांसाठी मतं मागितली, पण आता एक वेगळी भावना, जबाबदारीची भावना असते. त्यामुळे थोडंसं एक जबाबदारी असते आणि ती निभावण्यासाठी आपण त्यांना शब्द देत असतो.
विकासाच्या मुद्द्यावरून वैयक्तिक मुद्द्यावर ही निवडणूक आली आहे, कसं बघता?
खरं सांगायचं तर वैचारिक मुद्द्यावरची ही निवडणूक आहे. ही निवडणूक नात्यांची निवडणूक नाही, मी आपल्याला पहिल्या दिवसापासून सांगत आलेली आहे. त्यामुळे दोन्ही मुद्दे हे वेगळे वेगळे आहेत.
पवार साहेबांनी डायरेक्ट वैयक्तिकरित्या टीका करावी.
त्यांचं ते मत असेल.
तर काही तुम्हाला असं वाटत होतं की पवार साहेब एकदम वैयक्तिक पातळीवर येऊन तुम्हाला बोलतील किंवा असं, त्या विधानाकडे तुम्हाला कसं वाटतं?
प्लीज नाही, अजून तर सुरुवात आहे, आपण बघूया.
निकालाच्या दिवशी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.